आज आंबी पाटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक मैदान भरते ओपनचं आणि पेडगाव फाटीला एक मैदान भरते आदतचं. नक्कीच आज दोन मैदान आहे ती आणि या दोन मैदानामध्ये आज सगळ्यात टॉपची बैल कोणत्या कुठे मैदानात पळताना सगळ्यांना सांगूया. परंतु पहिल्यांदा सांगूया की बकासुर कोणत्या मैदानात जाणार आहे. सगळ्यांचा लाडका बैल आहे, ज्या बैलानं सबंध महाराष्ट्रात आपल्या पळण्याच्या जोरावरती माणसांचं हृदय जिंकले, असा हा सगळ्यांचा लाडका बैल आज पेडगावच्या फाटीमध्ये नाही आहे येणार, परंतु तो आज आंबी पाटी या ओपनच्या मैदानात पळताना दिसेल सगळ्यांचा लाडका बैल आज, कारण बकासूरच्या गोठ्यापर्यंत पासून जवळच आहे बारामतीमध्ये ते गाव. नक्कीच आज बकासूर तिथे पळतोय म्हटल्यानंतर आज बकासूरचा पैरा कोण असेल सगळ्यांना उत्सुकता लागली असेल, कारण की बकासूरचा पैरा हा एक नवीन मैदानामध्ये एक नवीन चेहरा असतो, नवीन चेहऱ्याला संधी देतात आपले मामा नक्कीच, आणि त्या नंदीला उजेडात आणण्याचं काम बकासूर करतो, सगळ्यांना माहित आहे. नक्कीच आज बकासूरचा पैरा कोण आहे मला पण उत्सुकता लागली. देवा भाई छत्रपती संभाजीनगरचा, जो पेडगावच्या मैदानामध्ये आदतच्या त्या बैलानं एक नंबर केलेला होता, 30 लाखाची विक्रमी खरेदी झालेली होती त्या बैलाची. तो बैल किंवा गानंदकरांचा बब्या या दोघांमध्ये तो पैरा जमलेला आहे. नक्कीच आता पैरा कोण असेल या दोघांमध्ये चर्चा चालू आहे. जर तुम्हाला माहीत असेल बकासूरचा पैरा आज कोण आहे तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण बकासूरचा पैरा जो आहे तो गुपित ठेवण्यात येतो, कारण माणसं जे आहेत त्यांना एक उत्सुकता लागलेली असतं की बकासूरचा पैरा कोण. आणि तुम्हाला माहितीच आहे मामा एवढ्या हुशारीने बकासूरचा पैरा जो आहे तो लपवतात. ज्यावेळी बकासूर खाली पळायला जातो त्यावेळेस समजतो की बकासूरचा पैरा हाच आहे. नक्कीच आज मैदान होतंय आंबीपाटी या गावामध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे, आणि त्या ओपनच्या मैदानामध्ये आज सगळे टॉपचे येणार आहेत बैल. लखन कॉकटेल असेल, मथुर नसेल, आज मथुर नाहीये, पिस्टन 2211 असेल, सोन्या 2211 असेल, मानघरकरांचं वादळ असेल. नक्कीच आज मैदान जे होते तिथं रथी महारथी आता छत्रपती संभाजीनगरची बैल मला असं वाटतंय ती ओपनमध्ये नाहीत यायची, कारण की ती बैल जी आहेत घाटावरती आहेत. घाटावरती आहेत म्हटल्यानंतर त्यांना ते बैल मैदान जे आहे पेडगाव फाटीचं आदतचं ते जवळ आहे आणि त्या मैदानात पळताना दिसतील आपल्या छत्रपती संभाजीनगरची बैल. आदतमध्ये लखन असेल, राजा सम्राट असेल, चिमण्या असेल, नाही चिमण्या ओपनमध्ये येईल पळायला, कारण की चिमण्या हा आपल्या शंभूच्या मालकांचा आहे. नक्कीच ते ओपनच्या मैदानातच पळवतील चिमण्याला, बघूया तरी पण. परंतु आज बकासूरचा गट कोणता असेल सगळ्यांना उत्सुकता लागली असेल, कारण की बकासूरचा गट अजून रात्री काय लॉट निघायला नाहीत. लॉट जे आहेत ते सकाळी बरोबर 9 ते 9:30च्या दरम्यान चालू होतील, कारण गाड्यांची नोंद जी आहे ती कमी असेल असं वाटते. एक 40 ते 50 गट पळतील, कारण ज्यावेळेस जास्त गट पळतात त्यावेळेस आदल्या दिवशी रात्री लॉट पाडले जातात. सगळ्यांना माहितीच आहे की तो बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव आज एक नवीन पायऱ्यात येतोय, प्रथमच पळतोय त्या बैलांच्या सोबत. आज गुलाल होईल का? 100% होईल. आज बकासूरला जर 4-5 दिवसाच्या जर आरामावरती जर ठेवला तर तो नक्कीच खुश ठेवतो, सगळ्यांनाच ठेवतो, मालकांना ठेवतो, फॅन्सला ठेवतो, त्याच्याबरोबर सोबत जो बैल पळतोय त्याला सुद्धा बकासूर खुश ठेवतो आणि त्याला गुलालामध्ये आणून चर्चेत ठेवतो महाराष्ट्रभर. असा आपला लाडका सगळ्यांचा अक्रम हिंद केसरी बकासूर आज धावतोय. सगळ्यांच्या नजर आज बकासूरवरती असतील की बकासूर आज कसा पळतोय, त्याच्यासोबत जो बैल पळतोय तो व्यवस्थितरित्या पळतोय का, ड्रायव्हर कोण असतील आज, छोट्या ड्रायव्हरच असतील, कारण पुण्यामध्येच आहेत ते ड्रायव्हर. नक्कीच छोटा ड्रायव्हर एक चांगले नामवंती जाके आहेत, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आपण यांना आपल्या बकासूरला पण, कारण आज मैदान होते, गुलाल पाहिजे, बाकी काय नाही. बकासूरला फायनलला जरी राहिला तरी आनंद वाटतोय बकासूरला. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर फॅनतर्फे. धन्यवाद.